ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन आपल्या गावासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी वेचलं, असे हे देवाचे गोठणे गावामधील वीर स्वातंत्र्य सैनिक बाळकृष्ण लक्ष्मण साठे यांच्या शरीराचा हा सापळा आपल्या आई सगुणाबाई विद्यामंदिर यांच्या शाळेमध्ये स्थानिक मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे.
आईची साडी लाल लाल, आईची साडी लाल लाल, हळूच पुसते बाळाचे गाल, हळूच पुसते बाळाचे गाल. ओले झबले काढून टाकले, ओले झबले काढून टाकले. पंचाने अंग पुसून काढले, पंचाने अंग पुसून काढले. आजीचे पातळ मऊ मऊ, आजीचे पातळ मऊ मऊ, आजीचे पातळ.
तर मित्र हो, आपण आता आलो आहोत सगुणा विद्यामंदिर या शाळेमध्ये, जिथे बालसाठेंनी आपल्या देहाचा सांगाडा या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ठेवलेला आहे. या शाळेचं नाव, खरं नाव मित्र हो सांगायचं तर बालसाठेंनी आपल्या आईच्या नावरूपाने ही शाळा इथे बांधली होती, ही शाळेची इमारत बांधली होती. परंतु कालांतराने आता ह्या शाळेला नाव दिलं आहे केंद्रशाळा देवाचे गोठणे केरावळे. परंतु खरं मूळ नाव जे शाळेचं आहे तर सगुणा विद्यामंदिर असं आहे. दाखवतो तुम्हाला संपूर्ण.
गणवेश घालून शाळेत जाई,
आहे.
धोतर नेसतात आजोबा, धोतर नेसतात आजोबा. शर्ट पॅन्ट घालतात बाबा,
आणि असे नेत्रदान हे
शर्ट पॅन्ट घालतात बाबा.
त्या महापुरुषाच्या सापळ्याला सापळा आहे.
दादा घालतो शर्ट नवा, दादा घालतो शर्ट नवा.
ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन आपल्या गावासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी वेचलं, असे हे देवाचे गोठणे गावामधील वीर स्वातंत्र्य सैनिक बालकृष्ण लक्ष्मण साठे यांच्या शरीराचा हा सापळा आपल्या आई सगुणाबाई विद्यामंदिर यांच्या शाळेमध्ये स्थानिक मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे. मे महिन्याची सुट्टी असल्याकारणाने शाळा आता बंद आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, समोर बालसाठे यांचा हा शरीराचा सापळा इथे ठेवलेला आहे. खरोखरच अशा स्वतंत्र सैनिकाला एक मानाचा मुजरा आहे माझ्याकडून, की ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य या स्वातंत्र्यासाठी आणि शिक्षणासाठी, स्थानिक मुलांच्या शिक्षणासाठी आपलं संपूर्ण जीवन वेचलं मित्र हो. अशा या थोर या महापुरुषाचा हा सापळा आहे, ज्याने आपलं संपूर्ण जीवन या समाजसेवेसाठी मित्र हो वेचलं. अशा या थोर महापुरुषाचा हा शरीराचा सापळा आहे. मित्र हो, आपलं संपूर्ण जीवन आपल्या गावासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी वेचलेला हा एका महापुरुषाचा सापळा म्हणजे आमच्या देवाचे गोठणे गावातील बाळकृष्ण लक्ष्मण साठे यांचा हा मित्र हो सापळा आहे, शरीराचा हा सापळा आहे. आणि हा सापळा ज्यांनी आपल्या आईच्या नावाने एक शाळा उभारली, सगुणा विद्या मंदिर, या विद्यामंदिरमध्ये हा सापळा आहे त्यांचा. हे आहे सगुणा विद्या मंदिर.
मित्रो, ही शाळा आहे आणि शाळेच्या या खालच्या साईडला तुम्ही बघू शकता हे पडकं आता पडकं घर आहे जिथे आता कोण राहत नाही. पण हेच घर मित्रांनो आपल्या गावचे थोर स्वातंत्र्य सैनिक, आदराने ज्यांचं नाव घ्यायला अभिमान वाटतो असे हे बालसाठेंचं हे घर आहे. मित्रांनो बघू शकता खरोखरच या घरामध्ये ते राहत होते. ह्या घरामध्ये त्यांचा सहवास होता. त्या घरावरती एक छोटंसं नावही दिसतं. मी थोडा लांबून व्हिडिओ करतो आहे. ह्या तिथे पाठीही लावलेली आहे आणि ह्या घरामध्ये राहून त्यांनी आपल्या गावासाठी, पूर्ण आपल्या गावासाठी नव्हेच तर पूर्ण स्वातंत्र्यासाठी स्वतःला झोकून दिलं होतं. असे हा आमच्या गावचे हे बालसाठे आमच्या गावामध्ये जन्मले याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे मित्र हो. मित्र, हे आहे सगुणा विद्या मंदिर शाळा आणि या शाळेच्या वरच्या साईडला बघू शकता एक घर आहे. हे पण एक साठे यांच्या परिवारापैकीच एक घर आहे. म्हणजे त्यांच्याच चुलत किंवा म्हणजे परिवारापैकीच असे आहेत. आपण जाऊया त्यांच्या घरी, बघूया कोण आहेत घरामध्ये आता सध्या. तर मित्र हो, मी आता आलो आहे बालसाठे यांचे परिवारामधील त्यांच्या नातसूनबाई जे आहेत त्यांच्या घरी मी आलो आहेत. त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया बालसाठेंबद्दल थोडक्यात माहिती. काकी, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण बालसाठेंना बघितलेलं आहे जवळून. ते कसे होते, त्यांचं एक जीवनावरतील थोडक्यात तुम्ही माहिती सांगू शकाल?
हां, मी उर्मिला श्रीकृष्ण साठे, बाळूकाकांचे नातसून. ते अतिशय निस्वार्थी आणि हुशार व्यक्तिमत्व होतं. माझ्या लग्नाला ते उपस्थित राहिलेले होते. माझे लग्न 78 साली झालं, 79 साली बाळूकाका वारले. त्यामुळे आमचा थोडासा मला त्यांचा सहवास लाभला, पण तो खूप चांगल्या प्रकारे लाभला. मी त्यांचे तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. आमच्या गोठणं गावात लाईट नव्हती. लाईट सोगमवाडीवर आलेली होती. ते गेल्यानंतर त्यांच्या मिसेसना भेटायला काही लोक गेले. त्यात त्यांचा एक विद्यार्थी MECBचे मोठे ऑफिसर क्षीरसागर म्हणून होते. तो त्यांचे सांत्वन करायला गेल्यावर बाई त्याला म्हणाल्या, कशाला मला भेटायला आलास, तू त्यांच्या गावात साधी लाईट देऊ शकला नाहीस.
त्या माणसाला इतकं वाईट वाटलं, त्या दिवशी त्याने तिथे शपथ घेऊन सांगितलं, बाळू काकांच्या वर्षश्राद्धा दिवशी त्यांच्या घरात पहिला लाईट मी लावेन. एक वर्षाच्या आत सगळी यंत्रणा त्यांनी स्वतः फिरवून बरोबर त्यांच्या वर्षश्राद्धा दिवशी त्या सरांनी इथे येऊन लाईट लावला आणि त्यामुळे आमच्या गोठणं गावात लाईट आली.
अच्छा.
हां. दुसरा एक किस्सा आहे त्यांच्या विवाह संदर्भात. ते स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे त्यांना विवाह करायचा नव्हता, पण बाई साठे म्हणून त्यांना आम्ही सगळे म्हणत होतो, त्यांना तर विवाह करायचा होता. त्यांनी एक अट घातली, आपण लग्नात दोघांनी खादी वापरायची. इतके ते खादी प्रेमी होते की त्यांनी आयुष्यभर रंगीत कपडा अंगाला लावला नाही. स्वतःच्या लग्नात सुद्धा त्यांनी खादी कपड्यावरच आपला विवाह केला.
बरोबर. आणि अजून काय तुम्हाला त्यांच्याबद्दल काय छोट्या मोठ्या आठवणी अजून आहेत?
त्यांच्या खूप आहेत अशा आठवणी आपल्याला सांगायला.
प्रथम तुम्ही कधी प्रथम कोणी कधी बघितलात तुम्ही?
माझ्या लग्नात ते आले होते.
अच्छा.
लग्नात त्यांना मी बघितलं. मग ते आमच्या घरी पण आले होते. लग्न झाल्यानंतर 8 दिवस राहिले होते. तेवढाच मला त्यांचा सहवास मिळाला. नंतर ते परत मुंबईला गेले. ते 79 साली वारले.
अच्छा.
29 जानेवारीला. हां.
ठीक आहे. धन्यवाद काकी, तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल बालसाठेंबद्दल.
Thank you.
मित्र हो, मी आता आलो आहे बालसाठेंचा ज्यांना सहवास लाभलेले आमच्या तळेवटार मधील आमचे आपटे गुरुजी इथे आहेत. मी आपटे गुरुजींच्या घरी आलो आहे. तर आपटे गुरुजींकडून मला थोडक्यात माहिती घ्यायची आहे की बालसाठे हे त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं त्यावेळेस. गुरुजी, काय सांगाल तुम्ही त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल?
बालसाठे आधी त्यांचं संपूर्ण नाव बाळकृष्ण लक्ष्मण साठे आणि त्यांचं घर इथे केरावळ्याला आहे. लहानपणापासून ते बाहेर पडले. लहानपणची त्यांची परिस्थिती अगदी गरिबीची होती. आई होती, वडील लवकर गेले आणि ते जे बाहेर पडले ते काही ना काहीतरी उद्योग करून स्वतः काहीतरी पैसा मिळवून स्वतःचं त्यांनी शिक्षण केलं आणि शिक्षणानंतर आपल्या कुटुंबासाठी काहीतरी आर्थिक मदत असणं गरजेचं आहे म्हणून त्यांनी सरकारी नोकरी, शाळेमध्ये नोकरी पत्करली आणि शिक्षकी पेशा पत्करला. पण हे सगळं करीत असताना त्यांची तळमळ होती ही सगळी म्हणजे देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे स्वातंत्र्य सैनिक म्हणून आपण त्या ह्याच्यामध्ये त्यांचा कल होता जास्त. आणि ते नंतर मग स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला. नंतर ते स्वातंत्र्य सैनिक म्हणून आता सगळीकडे प्रसिद्ध आहेत.
लहानपणी आपल्या त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील बंधू होते. आणखी बरेच वर्षानंतर म्हणजे 50 वर्ष होऊन गेल्यानंतर त्यांनी आपला विवाह केला. ते केवळ म्हणजे असं एक जोडीदार म्हणून विवाह त्यांनी आपलं असं हे केलं, साथीदार, कारण दोन्ही अशी समविचाराची माणसं होती, बाई पण आणखी ते पण. आणि सगळं म्हणजे असं काहीतरी सगळ्या सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे, ही त्यांना खरी आतून म्हणजे तळमळ होती त्याची. आणि त्या ह्याच्यातून त्यांनी अनेक शिक्षण संस्थांमध्ये कामं केली. जैतापूरच्या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा ते त्यांनी काम केलेलं आहे, राजापूरला सुद्धा होते, काम केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांची अशी एक इच्छा होती की आपल्या देवाचं गोठणं गावामध्ये एक माध्यमिक विद्यालय चालू व्हावं, अशी एक अत्यंत इच्छा त्यांची तळमळ होती. आणि त्या तळमळीतून त्यांनी लोकांच्या पुढे ते सगळे विचार ठेवले होते. आणि त्यावेळच्या काळामध्ये एक अल्पशी काही आपण निधी, अल्पसा निधी प्रत्येकाकडून जमा करायचा आणि तुम्ही जमा करा आणि मग मी त्याला लागणारा थोडाफार जो पैसा आहे तो मी मदत म्हणून देतो आणि आपण हायस्कूल चालू करूया, ही त्यांची खरी इच्छा होती. पण योगायोगाने काय झालं, ती त्यांची इच्छा पूर्ण होण्यापूर्वीच ते आधी गेले. पण सगळ्या लोकांना त्यांच्याबद्दल अतिशय आदर होता. ते गावचे आधी ते स्वातंत्र्य सैनिक होते, शिक्षणप्रेमी होते आणि शिक्षणाबद्दल आस्था होती. गोरगरिबांना त्यांची अशी इच्छा होती की घरातलं अन्न खाऊन मोलमजुरी करणारी माणसं त्यावेळेला होती, शिक्षणाचा प्रसार फार झालेला नव्हता, पण घरातलं अन्न खाऊन मुलांना शिक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी आपल्या देवाच्या गोठण्यामध्ये माध्यमिक विद्यालय स्थापन करायचं, या तळमळीतून त्यांनी सगळं हाताळलं होतं. पण त्यांच्या पश्चात जे काही त्यावेळचे जे कोणी पुढारी होते, उदाहरणार्थ त्यांच्याबद्दल आस्था असलेले एक गणपतराव नवाडे, दादा नवाडे, बापू नाटेकर, त्यानंतर गावातले प्रतिष्ठित काही ग्रामस्थ, मामा जोशी, आमचे वडील म्हणजे विनायक नरहर आपटे, त्यांना अण्णा आपटे म्हणत, तेही होते, मामा जोशी होते, आणखी हनुमंतराव आपटे होते, केपू आपटे होते, आपल्या मुंबईला असायचे ते, वामनराव आपटे होते, आणि दुसरे वामनराव जोशी होते. या सगळ्यांनी ते मनावर घेऊन, अधिक ग्रामस्थ अधिक मुंबईकर मंडळी, त्यांनी ते मनावर घेऊन इथे देवाचं गोठणं माध्यमिक विद्यालयाला आधी सुरुवात केली. काहीही नव्हतं, इमारत नव्हती, काही नाही, काही नाही, पण सुरुवात केली आणि त्याच्यातून पुढे त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि त्याला साथ, मेन म्हणजे ह्या सगळ्याला साथ त्या साठे बाईंनी दिली. हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्या पतीची जी इच्छा होती ती पूर्ण होण्यासाठी त्यांनी साथ दिली आणि बऱ्यापैकी पैसा त्यांनी आमच्या माध्यमिक विद्यालयाला त्यावेळेला दिलेला आहे. अर्थात कोणत्याही अट नव्हती, कोणतीही अट घातलेली नाही की आम्ही बा खर्च करतो किंवा पैसा देतो म्हणून एक आमचं नाव द्या किंवा हे करा अशी अट नव्हती. पण तरीसुद्धा ग्रामस्थांनी त्यांचं बालसाठे माध्यमिक विद्यालय असं नामांतर केलं. का तर ते स्वातंत्र्य सैनिक होते म्हणून, देणगी दिली म्हणून नव्हे, तर ते स्वातंत्र्य सैनिक होते, आणखी शिक्षणप्रेमी होते, शिक्षणाबद्दल आस्था होती, त्याच्यासाठी मग बालसाठे माध्यमिक विद्यालय असं त्याचं नामांतर नंतर केलं गेलं. मुळात सुरुवातीला हायस्कूल चालू झालं त्यावेळेला माध्यमिक विद्यालय देवाचे गोठणं असंच होतं, पण नंतर मग कालांतराने तर आपल्या स्वातंत्र्य सैनिक बालसाठे आहे, त्यांची इच्छा होती ती आपण पूर्ण केली आहे म्हणून आपण त्यांचंच नाव देऊया असं सगळ्या ग्रामस्थांच्या मनाने ठरलं आणि मग बालसाठे माध्यमिक विद्यालय असं त्याचं नामांतर झालं.
1995ला.
आणि तेव्हापासून आत्तापर्यंत हे माध्यमिक विद्यालय चांगल्यापैकी चाललेलं आहे, रिझल्टही चांगला लागतो, लोकांची साथही चांगली मिळते आणि सगळं व्यवस्थित सुरू आहे.
हां.
हा एक शिक्षणाचा भाग झाला. आणि दुसरा असा भाग म्हणजे की त्यांची जसं शिक्षणाची जशी गरज आहे तशी आरोग्यासाठी सुद्धा सुविधा झाल्या पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपल्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र चालू व्हावं ही सुद्धा त्यांची एक इच्छा होती, तळमळ होती. आणि त्याच्यासाठी अगदी निश्चित असं नव्हे पण थोडीफार जागा कुठे करूया, काय करूया ह्याचं सुद्धा थोडंसं मनसुदे तयार झाले होते. आणि तिकडे त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये, कुठेतरी हॉस्पिटलमध्ये म्हणा काय दुसरीकडे कुठेतरी त्यांच्या ओळखीच्या यांनी काही तिथे सामान होतं, कपाटं, टेबलं, काही खुर्च्या, तर ते हॉस्पिटल चालू व्हावं ह्या तळमळीनं ते इकडं त्यांनी पाठवूनही सामान दिलं होतं की त्या आपल्याला प्राथमिक तिथे आधी आपल्याला उपयोग होईल त्याचा म्हणून. आणि दुसरं त्यांची अशी एक ह्या ह्याच्यातून अशी एक शेवटची अशी इच्छा होती त्यांची की मी गेल्यानंतर माझी बॉडी, जे त्याचा जो सांगाडा आहे हा सांगाडा या ठिकाणी आपल्या त्यांच्या आईच्या नावाची त्यांनी एक शाळा स्थापन केली होती, सगुणा विद्या मंदिर केरावळं. तर त्या शाळेमध्ये माझ्या सांगाडा आणून इथे बसवायचा का त्याचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी होईल, विज्ञानाच्या दृष्टिकोनानं शरीरशास्त्र शिकवताना त्याचा उपयोग होईल, ही त्यांची एक इच्छा होती. आणि ती इच्छासुद्धा त्या बाईनी नंतर, हे म्हणजे ग्रामस्थ होतेच पण विशेषतः बाईनी ती इच्छा संपूर्ण पूर्ण केली. आणि दुसरी अशी इच्छा होती की माझं नेत्रदान करायचं, की दोन लोकांना एकाला एक आणि एकाला एक असे ते डोळ्यांचं नेत्रदान करायचं की दोन व्यक्तींना, अंध व्यक्तींना दृष्टी येईल. आणि तीसुद्धा इच्छा त्यांची पूर्ण करण्यात आली. त्यामुळे नेत्रदान आणखी देहदान म्हणजे सांगाडा ह्या दोन्ही इच्छा त्यांच्या पूर्ण झाल्या. आणि इथे केरावळ्याला त्यांनी प्राथमिक शाळा स्थापन केली. त्यावेळेला त्यांनी गावकऱ्यांनी थोडाफार निधी किंवा श्रमदान केलंच, पण जास्तीत जास्त जी आर्थिक अडचण होती त्या आर्थिक या बालसाठ्यांनी पूर्ण केली. आणि त्या शाळेला आपल्या आईची आठवण, कारण आईनं त्यांना संपूर्ण लहानाचं मोठं केलं वडील लवकर गेल्यामुळे, तर आईची आठवण म्हणून त्या शाळेला तिथे सगुणा विद्या मंदिर, आईचं नाव त्यांच्या सगुणा, तर सगुणा विद्या मंदिर असं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि त्यांची इच्छा होती की ज्या ठिकाणी माझ्या आईच्या नावाची शाळा काढलेली आहे तिथेच माझा पण सांगाडा नेऊन ठेवायचा आणि तो विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपयोग होईल. आणि अजून तो अद्ययावत त्या ठिकाणी आहे, विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत.
मित्र हो, आपण ऐकलात बालसाठे यांच्या जीवनावरतील थोडक्यात माहिती आमच्या आपटे गुरुजींनी दिली. खरोखरच यांची जर माहिती सांगायची असेल तर एक दिवस नाही, किती सांगावी तेवढी कमीच माहिती आहे त्यांच्याबद्दल सांगायची तर. आणि खूप छान गुरुजी आपण माहिती दिली. खूप खूप धन्यवाद माझ्याकडून आणि माझ्या I love you Kokan या यूट्यूब चॅनलकडून पण तुमचे खूप खूप आभार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.